नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत माघ मास महात्म्य अध्याय 17. श्रोते हो, माघ मास आपल्याला एक गूढ पण अत्यंत उपयुक्त सत्य शिकवतो. ते म्हणजे काळ थांबत नाही, पण आपली जाणीव बदलू शकते. या अध्यायात आपण काळाच्या प्रवाहात मानवी जीवन कसे घडते आणि प्रत्येक टप्पा कसा एक आध्यात्मिक धडा देतो हे समजून घेणार आहोत. कालचक्र म्हणजे न थांबणारा प्रवाह. शास्त्र सांगते काळ हा नदीसारखा आहे, तो थांबत नाही, तो कोणासाठीच थांबत नाही. माणूस अनेकदा म्हणतो, थोडा वेळ थांब मग मी बदलेन. पण काळ म्हणतो, मी थांबणार नाही, तूच बदल. माघ मास आपल्याला शिकवतो, काळाशी लढू नका, काळाबरोबर शहाणपणाने चालायला शिका. जीवनालाही ऋतू असतात. बालपण, तरुणपण, गृहस्थ जीवन, प्रौढत्व, वार्धक्य. बालपण शिकण्याचा काळ, तरुणपण धडपडीचा काळ, गृहस्थ जीवन जबाबदाऱ्यांचा काळ, प्रौढत्व समजुतीचा काळ आणि वार्धक्य स्वीकाराचा काळ. प्रत्येक ऋतू आपल्या आत्म्याला नवीन धडा शिकवतो. जो आपला ऋतू ओळखतो तो तक्रार करत नाही, तो शिकतो. अनेकांना बदलाची भीती वाटते, पण शास्त्र सांगते बदल हा शत्रू नाही, बदल हा गुरु आहे. बदल आपल्याला तोडत नाही, तो आपल्याला घडवतो. जसे सोने आगीत शुद्ध होते, तसंच माणूस बदलातून परिपक्व होतो. काळ आणि कर्म हे वेगळे नाहीत. आजचे विचार उद्याच्या अनुभवांचे बी असतात. आजची सवय उद्याच्या स्वभावाची पायाभरणी असते. म्हणून माघ मास सांगतो, आजचा क्षण पवित्र ठेवा, कारण हाच क्षण उद्याचे भविष्य घडवतो. काही वेळा पुढे धावणं नव्हे तर थांबून पाहणे हीच खरी प्रगती असते. थांबून विचार करणारा चुका टाळतो, थांबून अनुभव घेणारा जीवन समजून घेतो. श्रोत्यांनो, आतापर्यंत माघ मास अध्याय 17मध्ये आपण पाहिले की काळ थांबत नाही, जीवनाला ऋतू आहेत, बदल गुरु आहे, आजचा क्षण भविष्य घडवतो, थांबून पाहणे ही साधना आहे. जीवनात दुःखाचं एक मोठं कारण असतं, ते म्हणजे अपेक्षा. माघ मासाच्या या भागात शास्त्र आपल्याला शिकवते की अपेक्षा कशा समजून घ्यायच्या, निराशेला कसे सामोरे जायचे आणि अंतर्गत लवचिकता कशी निर्माण करायची.
अपेक्षा म्हणजे आनंदाचे मूळ आणि दुःखाचे कारण. अपेक्षा वाईट नाहीत, पण अति अपेक्षा मनाला बांधून टाकतात. जेव्हा आपण म्हणतो हे असायलाच हवं, तेव्हा आपण स्वतःला दुःखासाठी तयार करतो. शास्त्र सांगते, अपेक्षा ठेवा पण आग्रह सोडा. निराशा म्हणजे अंत नव्हे, वळण. निराशा म्हणजे सर्व काही संपले असे नाही. निराशा म्हणजे जीवनाने दिलेले वळण आहे. त्या वळणावर काही जण तुटतात आणि काही जण शिकतात. माघ मास शिकवतो, निराशेत प्रश्न विचारा, मला इथून काय शिकायचं आहे? अंतर्गत लवचिकता म्हणजे न मोडता वाकणे. लवचिकता म्हणजे सर्व सहन करणे नव्हे. लवचिकता म्हणजे तुटून न जाता नवीन आकार घेणे. जसे बांबू वादळात वाकतो पण तुटत नाही, तसंच लवचिक मन आघात सहन करतं पण हार मानत नाही. श्रोत्यांनो, तुलना म्हणजे शांततेचा सर्वात मोठा शत्रू. दुसऱ्यांशी तुलना मनात विष ओतते. तो पुढे गेला, मी मागे राहिलो, हा विचार आनंद हिरावून घेतो. माघ मास सांगतो, तुमची वाट वेगळी आहे, तुमचा वेग वेगळा आहे. तुलना सोडली की शांतता मिळते. श्रोत्यांनो, स्वीकार म्हणजे अंतर्गत स्वातंत्र्य. स्वीकार म्हणजे हार मानणे नाही. स्वीकार म्हणजे वास्तवाशी युद्ध थांबवणे. जो स्वीकारतो तो हलका होतो, जो झगडतो तो थकतो. स्वीकारातूनच नवीन शक्ती जन्माला येते. श्रोत्यांनो, आत्तापर्यंतच्या या अध्यायात आपण बघितले, अपेक्षा कमी, स्वीकार जास्त, निराशा शिकण्याची संधी, लवचिकता अंतर्गत बळ, तुलना शांततेचा शत्रू, स्वीकार स्वातंत्र्याची सुरुवात. श्रोत्यांनो, या धावपळीच्या जगात माणूस सगळ्यांशी बोलतो पण स्वतःशी बोलायला विसरतो. माघ मासाच्या या भागात शास्त्र आपल्याला एक अतिशय सूक्ष्म साधना शिकवते: एकांत, आत्मसंवाद आणि अंतर्गत मार्गदर्शन. एकांत म्हणजे पळून जाणे नव्हे, परत येणे. एकांत म्हणजे लोकांपासून पळ काढणे नव्हे. एकांत म्हणजे स्वतःकडे परत येणे. सतत बाहेर पाहणारे डोळे एकांतात आत पाहायला शिकतात. माघ मास शिकवतो, कधीतरी गर्दीपासून दूर जाऊन मनाच्या आवाजाकडे कान द्या, तिथेच खरी दिशा मिळते. आत्मसंवाद म्हणजे आतला गुरु. आपल्या आत एक गुरु आहे, तो सतत बोलत असतो पण आपण ऐकत नाही. आत्मसंवाद म्हणजे स्वतःला शांतपणे विचारणे, मला खरंच काय हवे आहे? मी जे करतोय ते योग्य आहे का? माझे अंतःकरण याला होकार देते का?
जेव्हा हे प्रश्न प्रामाणिकपणे विचारले जातात तेव्हा अंतर्गत गुरु जागा होतो. अंतर्गत मार्गदर्शन म्हणजे बाहेर नव्हे, आत. आपण सतत बाहेर सल्ले शोधतो, कोणाला विचारावं, कोणाचं ऐकावं आणि कोणाच्या मागे जावं. पण माघ मास सांगतो, बाहेरचं मार्गदर्शन तात्पुरतं असतं, आतलं मार्गदर्शन शाश्वत असतं. जेव्हा मन शांत होतं तेव्हा योग्य दिशा आपोआप स्पष्ट होते. एकांतात अनेक मुखवटे गळून पडतात. एकांतात आपण जगाला फसवू शकतो, पण स्वतःला फसवू शकत नाही. स्वतःपासून लपवता येत नाही. म्हणूनच एकांत कधीकधी अस्वस्थ करतो, पण तोच अस्वस्थपणा आपल्याला खरं बनवतो. जेव्हा मन शांत तेव्हा विचार स्वच्छ. जेव्हा विचार स्वच्छ तेव्हा निर्णय योग्य. जेव्हा निर्णय योग्य तेव्हा जीवन योग्य दिशेने. श्रोत्यांनो, माघ मास सांगतो, एकांत म्हणजे कमकुवतपणा नाही, एकांत म्हणजे स्पष्टतेचे साधन आहे. श्रोत्यांनो, आत्तापर्यंतच्या अध्यायात आपण बघितले, एकांत म्हणजे स्वतःकडे परत येणे, आत्मसंवाद म्हणजे आतला गुरु, अंतर्गत मार्गदर्शन म्हणजे खरी दिशा, एकांत म्हणजे सत्याची भेट आणि शांत मन म्हणजे योग्य निर्णय. आता या अध्यायाच्या अंतिम भागात शास्त्र आपल्याला एक अतिशय सूक्ष्म पण जीवन बदलणारी साधना शिकवते. समर्पण, विश्वास आणि जीवन प्रवाहावर स्वतःला सोपवावे. समर्पण म्हणजे हार नव्हे, उच्च बुद्धिमत्ता. समर्पण म्हणजे पराभव नाही. समर्पण म्हणजे मी माझ्या मर्यादित बुद्धीपेक्षा मोठ्या व्यवस्थेवर विश्वास ठेवतो. जेव्हा माणूस म्हणतो, माझ्या परीने प्रयत्न केले, आता मी विश्वावर सोपवतो, तेव्हा तो कमजोर होत नाही, तो हलका होतो. हलके मन जास्त दूर जाऊ शकते. विश्वास म्हणजे दिसत नसलेल्या हातावर भरोसा. विश्वास म्हणजे सगळं समजणे नाही. विश्वास म्हणजे सगळं न समजताही चालू राहणे. जसे अंधारात लहान मूल वडिलांचा हात धरून चालते, तसे विश्वासात आत्मा जीवनाचा हात धरतो. माघ मास सांगतो, तुम्हाला सगळं कळायलाच हवं असा हट्ट सोडा. कळणे नाही तर चालणे महत्त्वाचे आहे. श्रोत्यांनो, जीवन प्रवाह म्हणजे विरोध नाही, सहकार्य. अनेक लोक जीवनाशी झगडत राहतात. हे असंच का झालं, माझ्याबरोबरच का, माझ्या प्लॅनप्रमाणे का नाही? पण शास्त्र सांगते, जीवन म्हणजे नदी आहे. नदीशी झगडाल तर थकून जाल, नदीबरोबर वाहाल तर पुढे पोचाल. जीवन प्रवाहावर स्वतःला सोपवणे म्हणजे आळस नव्हे, ते म्हणजे सहकार्य. श्रोत्यांनो, नियंत्रण सोडणे म्हणजे अंतर्गत स्वातंत्र्य. आपण सगळं नियंत्रित करायला पाहतो, लोक, परिस्थिती, भविष्य, परिणाम. पण जितकं जास्त नियंत्रण तितकी जास्त चिंता. माघ मास शिकवतो, काही गोष्टी तुमच्या हातात नाहीत आणि ते स्वीकारणे हीच खरी शांती आहे. नियंत्रण सोडले की मन मोकळे होते आणि मोकळ्या मनातच कृपा उतरते. श्रोत्यांनो, जीवनावरचा विश्वास भीतीपासून मुक्ती देते. जेव्हा माणूस जीवनावर विश्वास ठेवतो तेव्हा तो म्हणतो, जे येईल ते मला काहीतरी शिकवण्यासाठी येईल. हा विश्वास भीती कमी करतो. हा विश्वास मनाला धैर्य देतो. हा विश्वास आत्म्याला विश्रांती देतो. श्रोत्यांनो, समर्पण म्हणजे हलके मन. विश्वास म्हणजे अंधारातला आधार. जीवन प्रवाह म्हणजे सहकार्याची कला. नियंत्रण सोडणे म्हणजे अंतर्गत स्वातंत्र्य आणि जीवनावर विश्वास म्हणजे भीतीपासून मुक्ती. श्रोत्यांनो, माघ मास आपल्याला शेवटी हेच शिकवतो, सगळं आपल्या हातात ठेवण्याचा हट्ट सोडा आणि सगळं भगवंताच्या हातात ठेवण्याची शांती शिका. प्रयत्न करा, परिणामांची अपेक्षा ठेवू नका. विश्वाची जबाबदारी ही परमेश्वराची आहे. जेव्हा तू विश्वास ठेवतोस तेव्हाच तुला दिशा मिळते. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.